आजी व्हिडिओ बघते.
मीच नाही पण तू हे चांगलं केलंयस की सगळ्या लोकांना आनंद भेटतो.
sahyadri kokanच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी dinesh आपलं मनापासून स्वागत करतो. म्हणजे घरी आलोय मारळला. काल होती मकर संक्रांती आणि आजचा दुसरा दिवस आहे. आज पंधरा तारीख, पंधरा जानेवारी. आणि विवाह सोहळा काल आपण तुम्ही पाहिलात, मार्लेश्वर आणि आई गिरजाईचा विवाह सोहळा झाला. त्यानंतर जी पालखी आता गावच्या दिशेने रवाना झाली ती अंगवली इकडे जाण्याच्या अगोदर आमच्या मारळ गावामध्ये काही घरं घेते सर्व. मग त्या घरामध्ये घेताना आमच्या घरी पण पालखी येणार, तर त्या पालखीची तयारी करतोय आम्ही सर्व. आणि आमचं बघा हे नवीन घर आत्ता पाठीमागं बघताय, घर बांधलेलं आहे. घर बांधल्यानंतर यावर्षी पहिल्यांदाच मार्लेश्वरची पालखी येणार आहे घरी दोन हजार सव्वीसमध्ये. तर त्याची तयारी करूया. आता थोड्या वेळानं काय करूया, इथे पालखी बसायसाठी सगळे रांगोळी वगैरे काढून घेऊया. सलोनीला सांगूया रांगोळी. सलोनी कुठं आहे? सलोनी थोडा वेळ रांगोळी काढा. हा काय निवेद्यातले मामानी पण आलेत, आत्यानी सगळे आलेत पालखीसाठी. निगुडवाडीतल्या अक्कानी येणार होत्या पण अडचण आहे त्यांना, त्यामुळे ते काय आल्या नाहीत. पण आम्ही सगळे आलोय सर्व तयार करून. जय तेवढा येणार आहे, जो जयची आहे परीक्षा. चला तर म्हणजे बघा देवासाठी पाहुले देवाची काढून झाले आहेत बघा. सलोनी काढते रांगोळी आणि ही मी काढली जा. हां, जत्रेची खरेदी झालेली आहे, राधेची खरेदी आहे. राधे तुझी आहे ना?
म्हणजे ही मंदिरामध्ये पालखी आली, कृष्ण मंदिरामध्ये यावर्षी पालखी घेतली आहे. सारखी पूजा झाल्यानंतर मग आता आपल्या इथं पालखी येणार. आई भरते इथं फारसांच्या डिश सगळ्या. हां, आका पण तयार आहे. आका माहेरवासी नसल्यामुळे आका आरती घेईल, पूजा घेईल, देवाला आका आरती करून आणणार आहात, है ना आका? हां, पप्पा पण बसले तिथं समोर.
चला या पाटा ना,
ह्यांना ह्यांना बसायला द्या, थांबा थांबा बसायला घ्या तुम्ही.
पाटा पाटा पेला ना, पाटा ना दुपारचं ना तांबे पाणी आणा, धाप घाट दुपार.
त्यांना बसायला द्या.
हो उदाहरण तर सांगतील तशी पूजा करा.
सर्व एक एक ठेवा जो ठेवा ठेवा इथे.
किती ठेव
विडा कुठा पाण्याचा ठेवला. ठेवा इकडे, ठेवा इथं ठेव. धूप कुठं आहे?
ए साखरेचा नैवेद्य ठेवला.
हलत पिंजर लावा नारळाला, नारळ सीधा करा.
है ना?
हाय हाय इकडे मी.
हो हो.
हा आधी विडा ठेव आणि ओटी इकडे ठेवायची ना, नागरिक ठेवायचा.
मी रेंजमध्ये आहे.
तांदूळ टाका,
कालपासून मी रेंजमध्ये बसतो.
तुम्हाला तुमचे फोटो तुमचे पाठवले.
बाबा गणपती गंगा गिरिजा महाराष्ट्र महाराजा तुकाराम गुरव ते सीताराम गुरव हे चा- चार करून घे. त्यांच्या मुलामध्ये यश सुखाचा सांभाळ मारायचा. बाबा महाराज सुषमा अमित चव्हाण या लेकरांना आपल्या औषध वटीवले हे मान्य करून घे. त्यांच्या मुलामध्ये सुखाचा सांभाळ मारायचा.
हे निलिमाची भरली दीक्षा राजेश गुरु.
बाबा महाराज दीक्षा रा- राजेश गुरव यांनी आपली वटी भरली आहे, हे मान्य करून घे. त्यांच्या मुलामध्ये सुखाचा सांभाळ मारायचा.
महाराज
हा, हे पाच नार राहू दे रे.
बांधणार ठेवले.
हा काय?
तर काय येतं नेहमी हो हे पण हो या पोटीचं नाना मोबाईलच जास्त आहे. मठात पण आलो होतं रात्री. जेवलो काय?
होय जेवली तर
आला होता तुम्ही?
म्हणजे ही पालखी मार्लेश्वरची आपल्याकडे येऊन गेली, पण आज दगडूजींचा शंख पाहिजे असा वाजलेला नाही.
ए ग बस. ए, मला काय दिलं? मला पैसे दिलं, पाणी दिलं, फरसाण वाटणार तर आता वाटायला गेलाय.
हा मग पैसे दिले, पाणी दिलं, सगळे दिलं, दक्षिणा दिली, बस झाली. हा मग
दक्षिणा महत्वाची नाही. त्या द्यायला तर परत घेऊन गेला तिकडे कुठे.
रोशन
हे दे इकडे दे, एक- एक दे. त्या फरसाण नको, पाणी दे मला.
हो चल चल.
हे, हे काय दोन दिवस दे.
हे बघा, हे बघा काय करतात बघा, काय करतात ते बघा. आहे आहे तिथे बॉक्स आहे. स्वामी हा चला स्वामी
होय साहेबा. बाकी वरती बरोबर हे करा.
ओके चला. शिवारा
हो याला हे बघ.
माहेरवासीन बघा आली होती पालखीला, गडबडीत पालखी घेऊन झाली आणि आता निघाले.
आपल्या घरी निघाले.
चला हा हरपुड्यात निघाले.
बाय बाय.
चला आका पण आमची आता काय नाही निघूनच तयार, मामा पण आणि आका पण सगळे घेऊनच निघाले.
या फोटो काढतो मी, ते पितो.
आता ती जत्रेतून मग तिकडनं तिकडे जाय.
काढा काढ त्यांचा जातात.
पालखी आता तर आले मस्त. आणि नेवरी आहे बघा पाठीमागं, चहा पिते नेवरी आहे. नेवरी बाबा कुठं आहेत? चहा पितायत नेवरी बाबा पण, नेवरी बाबा पण चहा पितायत.
वाकड्यावर आहे. अरे बघ आलं पुढं कप घेऊन.
हो
चल जाता.
आहे, आम्ही येतो लगेच. आहे
विजय.
नवरे पण आले चहा पित पित बघा. नवरे आहे धर हे चला रिया. मंडळी मस्त बघा कसं बघा हे इकडं आता ही सारवलेली आहे ना अशी भिंती, ह्या बघा असं बांध वगैरे सारवलेला, असं आता परत आपल्याला बघायला मिळणार नाही. आता ह्या पुढच्या पिढीला हे सारवलं असं बघायला मिळणार नाही. ती रांगोळी वगैरे काढणं असे मस्त. चला हे बघा पूर्ण बांध कसा सारवलेला आहे बघा. हाय ते होय यश. हा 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 ओळखला ना तुम्हाला? हा हा हा. म्हणजे ही जत्रा पूर्ण उठली बघा, इकडं सगळं भरलेलं होतं पूर्ण. आता कसं जत्रा पूर्ण झाली खाली. हा हे आमचे हे आमच्या मंडळी सुद्धा काय काय बघा प्रसाद वगैरे घेऊन बसलाय. दिने आहे, अनिल आहे. हा आहे संतू हा हे वरक्या. हा अरे ही बघा बघा ही पण माहेरवासीन आहे आमच्याकडची. हा काय म्हणते बाकी? हो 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 काय? अरे रे आविष्कार साहेबा काय मग आकानी काय करतायत, काहीतरी घेतायत, खरेदी करतात. मला वाटतं मगाशी आईन छोटीशी पर्स निघाली होती, त्याची चैन गेली होती होय ना?
नाही.
का नाही आहे त्यातली मग?
त्यातलं नाही ना.
हां हां
मग लगेच म्हटलं युट्यूबवर काय काय माहिती येईल.
होय ना.
म्हटलं पहिले मेन मार्लेश्वरचा टाका.
अच्छा मंडळी मार्लेश्वरला व्हिडिओ करतो आम्ही, पण वहिनींकडून एक सरपरे वहिनी आहेत आमच्या सुन्याचे मिसेस, त्यांच्याकडून एक सांगण्यात येतं की आपण यूट्यूबवरती वारंवार सांगा काय तर मार्लेश्वरला रेंज नसते आहे ना वहिनी? सर नमस्कार. होय सर काय प्रोडक्ट आणला या विषय काय सांगतो मला वहिनी काय म्हणतात की मार्लेश्वरमध्ये नेटवर्क नाही, रेंज नाही आहे ना. एखादी ऑनलाईन जर का मुलांना कोणाला जर का कॅश करायची यायची असेल तर ते देणं शक्य होत नाही, बरोबर ना? तर त्यासाठी काहीतरी मा मार्लेश्वरचं एवढं मोठं तीर्थक्षेत्र आहे, अगदी महाराष्ट्रामध्ये मला एक बी की सीमध्ये ग्रेडमध्ये आहे ना, हां बी ग्रेडमध्ये आहे. पण तिथे आता रस्त्याची तर सुविधा होणारच आहे असे अशी, परंतु नेटवर्क झालंच पाहिजे, कारण अनेक लोकांची समस्या आहे, मोठी समस्या आहे. आता सध्या नेटवर्कशिवाय मोबाईलशिवाय काय चालत नाही. तिथे जर एखाद्याच्या खिशात पैसे नसले तर माणूस त्याला परत देवरुखमध्ये कमीत कमी पंचवीस किलोमीटर मागे यावं लागणार आहे ना वहिनी, बरोबर आहे. आणि चांगलीच माहिती दिली वहिनीनी, त्याबद्दल धन्यवाद वहिनी.
सांगा यात्रा कशी वाटली काय सांग ना, घे ना मुलाखत घे ना.
आओ तर हा झाला. हा हा असं मग काहीतरी चालू आहे इकडे घ्यायचं. हा सलोनीला आमच्या सगळं फॅशनेबल पाहिजे, काय रे काय नवीन नवीन. अरे काय घेतलं हा युट्यूबर आमचा होणार वाटतं, नवीन ट्रायपॉड घेतला नव्हे ना? हे
माझा आहे युट्यूब चॅनल.
हा युट्यूब चॅनल काय रे चॅनलचं नाव?
हा, ईश्वरी ब्रिज.
ईश्वरी गेलं कर परत एकदा.
पण ते आता गेलं.
अरे बाबा चप्पल घेतात वाटतं. हे तुम्ही कुठे फिरताय?
इकडे इकडे
हा हाय बाबू, हे याला ओळखलंस ना? हा असं ओळख, कोणी ओळखलं तर हाक मारायचा हा काय कधी. हा ह्यांना बाबा बाबानू म्हटलं, बाबानू म्हणायचं, पप्पांच्या बाबांच्या वयाचे आहेत ते. हा म्हणजे चला मार्केट आपण यात्रा फिरतोय, जत्रा मारळगावची जत्रा फिरतोय आणि जत्रेमध्ये आपला काय व्हिडिओ बघत राहतो सचिन गुरव याचा सुपुत्र आहे हा.
मारळगावची जत्रा. हो,
तुझं नाव सांग.
साईराज गुरव, साईराज गुरव तुमचा सबस्क्रायबर आहे मी.
साईराज. अरे आणि तो पालखीचा व्हिडिओ बघितलात ना तुम्ही, त्याच्यामध्ये ज्यावेळेस पालखी येतात बघा, त्यावेळेस पालखीचं जे स्वागत केलं जातं पालखींचं मार्लेश्वरला, बरोबर ना, पूजा केली जाते, त्याच्यामध्ये सोहळा घालून आहे हा.
पालखींचं पूजा केली जाते.
<laughs> चल त्यासाठीच रिया आलेली खाली, तरी म्हटलं काय खाते ही फालुदा. वीर घेतलास? वीर असला बॉल पाहिजे होता. हा मग झाला घेऊन बस ना. म्हणजे हा पिंपळ म्हणजे आमच्या इथे सानावरती जेव्हा पालखी बसते ना, एवढा जबरदस्त वाटतो. आता पण पिंपळ बघा कसं आहे, पिंपळ ही शोभा आहे आमच्या गावची. त्या साईडला वडाचं झाड आहे मोठं पैकी. या पारावरती आलं की एवढं मन प्रसन्न होतं या पिंपळ आणि वडाचं झाड पाहिल्यानंतर. आणि त्याच्या शेजारीच आमची शाळा, मराठी शाळा. संतोष प्रथमेश बसल्या बघा इथे. कधी आला? हा सर्व यात्रा आता संपत आले आणि आता मॅल पुन्हा पॅकिंग करायची तयारीत आहेत. परत पॅकिंग करताय ना? <laughs> झाली जत्रा संपली काय? हा, तुम्ही पण शेवटला झाला होता, आम्ही शेवटला आलो जत्रेत, कारण पालखी आली ना त्याच्यानंतर मग आम्ही आलो. बाकी बरंच काय काय खरेदी केलेली आहे बा, बरंच काय काय खरेदी केलेली दिसतंय. हळदी कुंकू आहे तुमच्याकडं की काय? हे घेतलंय सगळं म्हटलं ह होय. हा, म्हणजे मार्लेश्वरची पालखी आमच्याकडून आली ना वरून, त्यानंतर आता इकडे खाली साव सुतारवाडीतली काही घरं आहेत, त्यानंतर सावंतवाडीतली काही घरं आहेत, ती घेणार पालखी. बघा आता इकडे आले. हा नमस्कार. पालखीवर ते बघतोय, वाट बघतोय, कुठं दिसत नाही दिसत नाहीत.
दिंडी ठेवायला गेलेलो, दिंडी ठेवायला गेलेलो.
हा, दिंडी ठेवायला गेले ना, तर बघितलं मी.
हो, नमस्कार.
हो नमस्कार.
कसं काय?
हे दादांना बघितलं तुम्ही पालखीसोबत नव्हतात, सचिन साहेब तर दिसले होते, तुम्ही नव्हतात. बाकी झालं? आता किती वेळ झाली अजून? अजून किती वेळ झाली इथे?
अजून इथे संध्याकाळच्या रात्रीचे अकरा वाजता इथे अंगवली मठात, अंगवली देवळात जाईपर्यंत बारा वाजतात, बारा वाजून जातात.
इथे रात्री बारा वाजून जातात ना मग?
हो, बारा वाजून जातात. प्रत्येक घरं घेईपर्यंत उशीर जातो.
आणि मग तिकडं मग नंतर बारा वाज
तिकडे बारा बाराच्या नंतर तिकडे आज वस्ती करणार देवळामध्ये आणि उद्या सकाळी परत मानकऱ्याच्या घरातून सुरुवात करणार.
हां
ते अंगवलीचे मेन आपले महाराष्ट्र मानकरी आहेत, त्यांच्या घरी ते जाऊन पूजेला सुरुवात करणार सकाळी आठ वाजता पहाटे.
अंगवलीमध्ये. हां होय ना,
ती सलग दुसऱ्या दिवशी चार वाजेपर्यंत चालू राहणार, पहाटे चार वाजेपर्यंत.
पहाटे चार वाजेपर्यंत.
चार वाजता, चारच्या नंतर पुन्हा एक तीन तास थांबणार पालखी जंगमांच्या घरी आणि नंतर पुन्हा आठ वाजता सुरुवात होऊन घर एक एक वाजेपर्यंत अंगवली मठात येते पालखी.
हां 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 मग एक तरी
तिथून मग सगळी समाप्ती होते एक वाजता.
अच्छा, मग उद्याचा दिवस पूर्ण उद्याची रात्र जाणार आणि परवा मग दुपार.
उद्याची पूर्ण रात्र दुपार एवढा वेळ पालखी फिरते.
हां म्हणजे पप्पा होय ना?
प्रत्येकांची घरं घेते, मानकऱ्यांची, गावकऱ्यांची, वारकऱ्यांची, प्रत्येक वाडीवाडीत जाते, प्रत्येकाची पूजा घेते.
हां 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 अच्छा. <laughs> मग तोपर्यंत सगळे भोईना तेवढे दिवस पाच दिवस होय ना?
हो होय, आम्ही पाच दिवस येते पालखी बरोबरच असतो, घरी जात नाही कोणी.
हां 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 चालेल.
सगळे मुंबईपासून सगळे आलेले असतात, सुट्टी टाकून पाच दिवस खास देवाच्या सेवेसाठी.
<laughs> हां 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 ते ओके, thank you.
हो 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 होय.
म्हणजे हे मा माहितीच नव्हतं लोकांना कसं म्हणजे संध्याकाळी रात्री म्हणजे सकाळी चार वाजेपर्यंत पालखी फिरणं.
हां हां, चार वाजेपर्यंत जंगमांच्या घरी जे आपले अंगवली मठामध्ये जे पुजारी आहेत त्यांच्या घरी सकाळी पहाटे चार वाजता पालखी जाते.
हां हे तर हां हां सकाळ हां त्यांच्याकडे बापरे.
पहाटे चार वाजता जाते पालखी.
<laughs> मग त्यांना ते रात्रभर रात्रभर त्यांना ते जा
तिथले तिथले सगळे रात्रीपर्यंत चालूच असते पालखी, थांबत नाही, चालू असते
अच्छा, ते लोक पण सगळे पालखीसोबतच रात्रभर असे फिरत असतात.
रात्रभर फिरत
ओके
रात्री ते ह्याच्यात पण जायचं कुठे कुठला तो
असतात.
लाखनवाडी म्हणून.
लाखनवाडी
लाखनवाडी मग
एक जायला वीस मिनिटं, यायला वीस मिनिटं, डोंगरामध्ये आहे तो लाखनवाडी.
चढतो डोंगरामध्ये.
हां, अंगवलीत वरती उंच डोंगरावरती लाखनवाडी आहे ती. ओके
चार घरं आहेत, पण त्या चार घरांसाठी सुद्धा पालखीवर त्यांच्या तिथपर्यंत जाते.
वरती जाते.
ओके, thank you, चांगलीच माहिती सांगितलात तुम्ही.
मग या संध्याकाळी.
ओके, हां सगळ्या म्हणजे आम्ही यात्रेतून फिरून आलो आहे आणि फिरत येता येता आपण आलो आहे आमची मेस्त्री आईंची येते बघा. आई हां, ही पण आमची आई आई एक, ही पण आई आहे हे बघा. आणि हां, नेहरू बाबा पण आहेत आमच्यासोबत. ओके म्हणा जा, पालखी येणार आहे ना तुमच्याकडं? हां मस्त, चला मेस्त्री सोबत जाऊया घरी आतमध्ये. आमच्या वहिनी पण आहेत बघा, भाईंच्या मिसेस, आमचे भाई विजय भाई पंचा इन्स्पेक्टर. आता भाई कुठे आहेत वहिनी? हां, कुडाळला ना. आपण एक
उद्या
इन्स्पेक्टर साहेबांच्या घरी आलो आहे. हां, पोलीस इन्स्पेक्टर आहेत आणि त्यांच्या घरी आलो आहे. आणि आमच्या आजी बघा किती साधी भोळी आहे, कोण म्हणत इन्स्पेक्टरची आई आहेत म्हणून बघा कशा साध्या भोळ्या राहणार एकदम व्यवस्थित आणि प्रेमळ स्वभाव आमच्या आजीचा, कधीही <laughs> शांत
ते बाबा मी गेलो तर बघशील तरी.
शांत असा प्रेमळ स्वभाव, कोण म्हणणार नाही एवढ्या इन्स्पे एवढ्या मोठ्या पोस्टवर त्या इन्स्पेक्टरची आई आहेत म्हणून असं शांत राहणार. ठीक आहे, म्हणजे आम्ही अगदी लहानपणापासून आजींच्या अगदी सान्निध्यात वाढलोय, लहानपणापासून अगदी एकदम, आहे ना.
हो,
आजोबा असताना मी शिवडीला वगैरे जायचो मस्त की तिकडे खाय प्यायला मस्त मजा असायची. आजींची इथं पण पालखी येते मकर संक्रांतीला, ज्यावेळेस गावात पालखी फिरते ना तेव्हा पालखी इथं पण येते.
खूप आनंद
पण मला मी खरं आलो होतो कशाला, पालखीचाच व्हिडिओ करायला. मला वाटलं होतं भागी आहे कोणतरी दादा वगैरे असतील, म्हटलं चला आज व्हिडिओ करूया. कारण आजी आहेत ना आणि वहिनी वगैरे सगळ्या तिकडे मुंबईला सगळे व्हिडिओ बघतात आवर्जून.
बघतात.
आमच्या संतोदादाचा मुलगा वगैरे सगळे व्हिडिओ अगदी आवर्जून बघतात आहे ना,
अरे बाबा, खूप दाखवलंस त्या दिवशी व्हिडिओ, मला खूप
सगळे आवर्जून. आमची ताई तर दिदी आहे आमची, ताई पण आवर्जून व्हिडिओ बघत राहते.
दाखवले.
तर म्हणून मी आलो होतो व्हिडिओ करायसाठी, असं नसल्यामुळं घेतला नाही तर नक्कीच इथं पालखी आलेला व्हिडिओ कधीतरी पर पुन्हा एकदा कधीतरी करूया आपण.
हो. विशाल कुठं आहे तो विशाल?
आजी व्हिडिओ बघते,
मीच नाही, पण तू हे चांगलं केलंयस खरंच.
बघितलं मुंबईला बसून बघ
खूप अगदी बघून आनंद वाटतो.
आहे ना, सगळे गावचं सगळं घर बसल्या बघायला.
हो मग गावचं सगळं मग आणि सगळ्यांना दाखवतोस म्हणजे किती सगळ्या लोकांना आनंद भेटतो.
हां
असं नाही की तू एकटाच घेतोस, असं नाही, मग
बरोबर. म्हणजे तुम्ही मुंबईत जरी असतात ना तरी तुम्हाला सुद्धा मुं मुंबईमध्ये असं वाटणार की आपण पण त्या सोहळ्यात उपस्थित आहेत गावी, असं वाटणार तुम्हाला, आहे ना.
तरी सगळ्यांना आनंद भेटतो. उपस्थित आहे असं मग.
असं दरवर्षीचा सोहळा तुम्हाला बघायला मिळतो गावातलं, बरोबर.
हो.
<laughs> चला, वहिनीने लाडू दिलाय आणि चिवडा दिलाय बघा.
हो, लाडू का का अरे विशाल आहे तो.
चला रे, इकडे म्युझिक चालू आहे. चला पा जाऊया.
तरी या भाजी लेते ती वाटाण्याची काबुली.
चला हाय चल. जा.